कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज पुलावरून राजू बाविस्कर या 35 वर्षीय तरुणाने उडी मारली. मात्र त्याला पोहता येत नसल्याने काही क्षणात तो नदीत बुडून वाहून गेलाय. त्याने नदीमध्ये उडी का मारली याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.
कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील संत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज पुलावरून शहरातील गोसावी मठ येथील देवीदास उर्फ राजू सुखदेव बाविस्कर वय 35 या तरुणाने नदीमध्ये उडी मारल्याने पोहता येत नसल्याने काही क्षणात तो नदीत बुडून वाहून गेल्याची घटना घडली आहे. त्याने नदीमध्ये उडी का मारली याचे कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. देवीदास बाविस्कर हा कोपरगाव शहरातील खाटीक गल्ली येथील रहिवासी असून तो सेंटरिंग काम करीत होता. गेल्या 6 ते 7 महिन्यांपासून त्याचे आणि त्याच्या पत्नीचे वाद न्यायप्रविष्ट होते. गेल्या 8 दिवसांपासून देवीदास आणि त्याची पत्नी एकत्र राहत होते, परंतु सकाळी असे काय घडले की देवीदास याने नदीमध्ये उडी मारली. नदीला पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो त्यात बुडून वाहून गेलाय. प्रत्यक्षदर्शींनी यावेळी सांगितले की लहान पुलावरून त्याने नदीत उडी मारली आणि काही अंतरापर्यंत तो हातपाय मारताना दिसत होता. त्यानंतर तो पाण्यात बुडाला. नदीला मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने उशिरापर्यंत देवीदास याचा काहीच तपास लागला नव्हता. याबाबत देवीदास याच्या पत्नीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
माणूस होता ना, तिथून त्यांनी उडी मारली तर इथपर्यंत आला तो, हात मारत होता तो खूप, आणि इथपर्यंत आला त्यांनी श्वास सोडून दिला, थोडा वरडला, वरडल्यानंतर तो सरळ गेला आणि खाली गेला तो दिसलाच नाही परत.
कुठं राहणार होता तो?
गोस्वामी मठमध्ये राहिले.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.